त्या जुन्या भानगडीत पडल्या नाही. म्हणून शिवरायाच्या बाबतीतही तेच आहे. तुम्ही बघा शिवरायाचं चरित्र, वामनदादा कर्डकांनी गाणं लिहिलं, शिवरायाच्या पंखाखाली
मुळीच नव्हती वान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते. या शिवाजी महाराजांना मुसलमान, हिंदू, SC, OBC सर्व टोटल बहुजन समाजाला जवळ केलं भाऊ.
हिंदू मुसलमान.
अलीकडे पाहून राहिलो आम्ही धर्मवाद, जातीयवाद, या पक्षातून त्या पक्षात घुटणं, भावाभावात भांडणं, बाप लेकाईत भांडणं, सत्यानाश झाला भाऊ पुऱ्या देशाचं वातावरण. म्हणून तुमच्यातले चांगले आदर्श तरुण निर्माण झाले पाहिजे. आता तुमच्यातल्या आदर्श बहिणी निर्माण झाल्या पाहिजे. जिजाबाई, सावित्री, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, क्रांतिकारी महिला जर झाल्या तर हा देश वाचवला जाईल. आता आग विझवण्यात आपलं नाव आलं पाहिजे, असं काही काम करा. आता फटाके बस करा. प्रेमदादा सांगा त्याले आता. हे आजचा तुमचा वर्धापन दिन आहे ना, नका फोडू ना. एखाद्या बाईनं सांगा एक फटाक्यापासून फायदा काय आहे, एक सांगा फटाका फोडल्यापासून फायदा काय सांगा. आता एवढे फटाके फोडले ना, कमीत कमी 5000च्या वर फटाके फुटले, फायदा कोणता? एक आवाज होते, लोकांना समजते काहीतरी आहे, झालं. प्रदूषण किती केलं सांगा तुम्ही आता, किती प्रदूषण केलं असं आहे. म्हणून मी तुम्हाला नाही म्हणत, तुमचं चालू द्या, हे कर्मचाऱ्याची इच्छा राहते, फोडा, पण लक्षात घ्या, मी गुजरात्याच्या पोरा संग राहो, तो गुजरात्याचा पोरगा फटाके फोडे दिवाळीले, आणि मी रिकाम्याच उळ्या मारो हो. मग पुढे आईले म्हटलं, आई एखादा फटाका फोडायला पैसे दे ना. माई माई म्हणे तुले अक्कल नाही, तो फटाका फोडते, आग तो लावते, आवाज तर तुले फुकट येते ना.
आणि त्याला लाव आग लागा, आग लावणारात नाव नको येऊ देऊ, आग विझवण्यामध्ये नाव येऊ दे. म्हणून फटाका नको मागू. मले माय गरिबीनं शिकवलं. दिवाळी कायले म्हणतात हे मी शिकलो. एवढं वातावरण खराब, आणि ज्याच्या घराहून ज्याच्या अंगाहून गरिबी गेली ना त्याचेच पोट्टे जाग्यावर आहेत आणि त्याच्या पोरी जाग्यावर आहेत. ज्याच्या घरात आरामाचं येते त्याच्या पोरी लफडेबाज पैदा होतात. नागपूरचा रिपोर्ट घेऊन घेतो, त्याचे पोट्टे हरामखोरच पैदा होतील, लिहून देतो. म्हणून सांगतो माय भावांनो, या महापुरुषाचा विचार तुमचं माय कल्याण करते. अंधश्रद्धा वाढवणार नाही. हे आता यायच्या मांगही फिरणं बंद करा. आगे बढो, आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढो, त्याच्यापेक्षा या दोघांच्याही मांग फिरा प्रेम भाऊ. 50-60 हजार, 1 लाख काही ना काही तर देतात. 2000 रुपये महिन्याचा एका दिवसचा रोज, कोणाले 1000, कोणाले 1500. अशा जे प्रगती करतील अशाच्या मांग फिरा, नाही तर आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही काही आगे भागे बढो नाही. 75 वर्षात भिकार चोटच राहिलो आपण. आणि जे पुढारी आहेत इथं कोणी असतील तर राग येऊ देऊ नका. आणि मला राग आला तरी मला काय बिघडो सर, हम तो कभी मरते ही नाही ना. मला चाकू मारले 3 मुंबईत नायगाव दादरला, तरी मेलो नाही, तर बंबाळ झालो. नरेंद्र दाभोळकरले गोळ्या मारल्या, नरेंद्र दाभोळकर मेले नाही. महात्मा गांधीले गोळ्या मारल्या, भगतसिंगाले फाशी दिले, ते अजूनही जिवंत आहेत. मेरा रंग दे,
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा
वो अभी भी जिंदे है.
रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला.
मला काही वाटत नाही, मी बोलतो. अरे शेतकरी आत्महत्या करून मरून राहिला, पहा ना, शेतकऱ्याच्या बायका विधवा होऊन राहिल्या. ओळखूच येतात शेतकऱ्याची बायको कंपनीत कामाले असणाऱ्याची बायको, चेहराच सांगते. जे कंपनीत कामाले आहेत तिथे लक्ष्मी चांगली दिसते, फेरेन लावली, कशी लावली, काय लावली, कुठून. आणि कापूस असणाराची लक्ष्मी इथून ओळखू येते की 6 महिन्यापासून तिची आणि फेरेन लवलीची भेट झाली नाही.
असं आहे. या जगामध्ये ज्यानं कष्ट केले तो लंबा झाला. आता जे बाई वावरातून काम करून आली कीर्तन ऐकायला आली तिनं उभं राहा,
राहा एक मिनिट उभ्या
राहा उभ्या, दोघी जणी उभ्या राहा.
हा.
जे बाई शेतात काम करायला गेली आणि कीर्तन ऐकायला आली स्वयंपाक करून, उभ्या राहा,
असाल तर उभे राहा ना, राहा लवकर.
राहा ना हो. काकू
रा उभे
आहेत ना ते तिला जा म्हणते, ते तिला जा म्हणते.
बरं शेतीत सोड, कुठं काम करायला गेली कंपनीत कुठे, त्या बाईनं उभं राहा. नाही कोणाच्या घरी भांडे घासायला असेल तरी चालते, मला सत्कार करायचा आहे. काम म्हणजे कोणतंही असो, डोक्याच्या मालिश पासून तो जोळ्याच्या पॉलिश पर्यंत कोणतेही काम पूजेच्या लायकीचं आहे. तुम्हाला काय वाटते देवपूजेत पूजेचा? अरे भांडे घासत असन तरी ते महान आहे. माई माय गुजरात्याच्या घरी भांडे घासे ना, पण सत्यपालची माय आहे ना, मेल्यावरही तिचं देहदान झालं नाही राहत उभे. असं आहे, हे आहे दुर्दैव. बायाईत हिंमतच कधी येईन. बरं, ज्या बाईचा पती मरण पावला, विधवा बाई आहे, तिनं तरी आहे, मले जाणून विधवा बाईचे तिले आदर देणं मला धर्म आहे.
असाल तर या या लवकर.
विधवा बाईचा अजून बरं बरं बंद करतो आम्ही, थांबा. त्याचा मोसम काही ढिला झाला नाही अजून. आनंद आहे, कर्मचारी बांधवाचा आनंद आहे. त्याले फटाक्यातच कोणाले कायच्यात मजा वाटते, कोणाले गौतमी पाटलात मजा वाटते, कोणाले फटाक्यात, कोणाले कीर्तनात. असं आहे, आपापल्या आवडीचा विषय चालू द्या. त्या बाईले बसवा बरं खाली. ए बाई बसून द्या, उभ्या नका राहू.
बरं बसा बसा.
आई उदो बसल्या, जमलं. देवी अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई, अरे अंगात आली
बाई, देवी अंगात आली बाई, आली बाई, दोन चार माणसाला आवडत नाही, आली बाई लागत नाही, आली.
अंगात दोन चार माणसाला आवडत देवी अंगात देवाली चटका लागत अंगात आला बाई.
जगामध्ये जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही.
अंगाला बाई देवाले
चटका लागत नाही.
अहो काही काही लोकांच्या माणसाच्या अंगात देव येते. चांगली चुंगली बाई दिसली की पुन्हा गडबड करते देव. म्हणून हे डोक्यातल्या देवी वगैरे अंगात येत नाही. ए बाई बसा बरं, त्या बाईले बसवा.
बसा, दिसतंय, बसा बसा.
बस बाई बसून जा, बसा ना. एकही बाई मांग नाही. म्या गंमत आयडिया केली. बाई म्हटलं मला मालूम आहे म्हातारा असला तरी एक वेळा पाहिजे.
देखा तुझे तो जीने लगे हम पालू तुझे
काही काम आहे का माग पाहणार? तुमच्या लक्ष्मी आता इथं बसून आहे, तरी तुम्ही माग नजर का टाकली? दिल है की मान.
नहीं ये बेकरारी.
माझी आयडिया होती, तुम्हाला माग पाहिलं, म्या डोक्यावर कपडा टाकला. महाराज काय कमी बदमाश आहेत? कोणी म्हणते महाराज बिना पेट्रोलची गाडी चालवते, अशी कशी चालवते? मग तुम्ही माग पाहिलं, कपडा गेला डोक्यावर, हा पाण्यानं भिजलेला आहे आणि याचा चटका 3.5 सेकंद लागत नाही. तुम्ही एबीपी माझावर बघून घ्या माझा कार्यक्रम. गरम ताव्यावर बसलो होतो मी, तरी शेकल्या नाही गेलो, कारण तो तावा गरमच नाही होऊ दिला आणि बसून गेलो. आता मला चटका लागून राहिला, पाणी सोकलं या काळ्या कपड्यात, उचलतो, झालं. असं आहे हे जगामध्ये भविष्य कोणी कोणाचं सांगू शकत नाही मॅडम. तुम्ही हात दाखवता महाराज मा हात पा, त्या मायचा काऊन नाही हात पाहत तो? त्या मायचा हात कडक राहते, निंदू निंदू. सर्व बदमाशके आहेत. म्हणून आपली अक्कल जाग्यावर आणा. म्हणून याईनं नाव ठेवलं can group. मला काही समजत नाही, म्या यायला विचारलं कॅन म्हणजे काय, ते कॅन. मग मला याईनं सांगितलं कुछ भी कर सकते है, म्हणजे करू शकता असंच ना. तुम्ही ठरवलं तर काही. आता फिटर लोक, त्या एका फिटर साहेबाचं नाव काय होतं, काय ना ते मगा विषय निघालताना आपला, ते फिटर चांगले आहेत. असं काम कामाचा गुरु आहे ना. म्या 9 खंजेऱ्या गंमत गंमत वाजवल्या ना, मला काय मालूम हे वाजतात. बरं कोणताही आवाज काढला म्या. ते मुसलमान लोक मोहरमच्या वेळेस वाजवत नाही ढोल ताशा, तोही वाजवला मी. परदेसिया
परदेसिया संदेसिया सब हैं मैंने तुझको दिल दे दिया, मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया, परदेसिया
अरे डब्बा वाजवला, डब्याचा आवाज बदलला.
तूने दिल ले लिया, मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया.
म्हणून डोक्यामध्ये आपल्या डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा. आयत्या धनावर पैशावर नियत ठेवू नका, भ्रष्टाचार करू नका, टेबला खालून खाऊ नका, प्रामाणिकपणानं जीवन जगा, तुम्ही फेलच होत नाही.
नका.
मी माझ्या ग्रामगीतेप्रमाणे जीवन जगलो, पद्धतशीर आहो, तुम्ही जगून राहिले. नाही तर कीर्तनात येणाऱ्याला वेळ पाहिजे बरं. आपण पती पत्नी सहित परिवारासहित या महोत्सवामध्ये एकत्रित आलात, मी आपणाला धन्यवाद देतो. फक्त वाईट व्यसन असले तेवढं का या ना, या ना, पुस्तक ले या.
ये.
ये रे.
अरे अरे धन्यवाद. क्या नाम आपका?
हा.
माईक.
आडनाव काय बेटा? सरनेम?
नेम कमाले.
अच्छा,
रियांश.
हा माहिती.
हा, धन्यवाद, आभारी आहो. मराठी वाचता येते ना? तू तर कन्व्हेंट इंग्लिश बियाणं आहे पण
इंग्लिश.
नाही बाबा, आम्ही जिल्हा परिषद वाले आहो, आम्ही जिल्हा परिषद वाले आहो. आता जिल्हा परिषदच्या शाळा बंद होऊन राहिल्या, लक्षात घ्या. त्याला जन्मभर तुम्ही भांडेच घासत राहा बायका. गरीबाचे गरीबच ठेवले पाहिजे. षडयंत्र चालू आहे. जिल्हा परिषदच्या शाळा बंद, शिक्षक कंत्राटी, शिको की नको शिकू, कारण आपणही गाववाल्याचं लक्ष आता शाळेकडे पाहिजे. आणि आता क्लास पडले, जसे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र 4 क्लास होते ना, आता शिक्षणाती आहे जिल्हा परिषद म्हणजे शूद्रासारखं. ये नको येऊ, खिचडी खाय घरी जाय. गुरुजी आहेत नाही, वर्ग 4 खोल्या 2, गुरुजी 2, शिकवीन कोण?
त्याच्या पुढे आहे ग्रामीण इंग्लिश कॉन्व्हेंट 5,000 10,000. हे झाला दुसरा क्लास. तिसरा वर्ण आहे स्टँडर्ड सावनेरचं इंग्लिश, आणि त्याच्या पुढे आहे फर्स्ट CBSE pattern. आणि जिल्हा परिषदच्या शाळेत गुरुजी नाही, म्हणजे गरीबाचं काय आहे याच्या पुढे, शेतकऱ्याचं काय आहे? जय जवान मेला किसान.
जय किसान.
75 वर्षात तुम्ही यायची संपत्ती पा, 12 कोटी 15 कोटी 20 कोटी. आणि शेतकऱ्याचं पा, याले गळफासच लावा लागते.
कुर्बानी कुर्बानी कुर्बानी, अल्लाह को प्यारे थे कुर्बानी.
म्हणून विचार करा. तसं वातावरणही पाहून राहिलो, बोलता येत नाही, बोलत नाही. शॉर्टकट मध्ये समजून घ्या. वातावरणही असं झालं, काय करा. म्हणून माझ्या तरुणांनो, तुम्ही आता बदला. हे कोण्या पोरीच्या प्रेमाप्रेमाती पोराईनं सावधान, मुलीनही आपल्या मायबापाची इज्जत राखा. एवढे वातावरण खराब झाले, पोरापोरीचे प्रेम प्रकरण, पोरगा चोऱ्या करते, मोटरसायकल चोरते आणि तिले नवीन मोबाईल देते, आणि तिची मम्मी पुऱ्या गावात सांगते वार्डात, माझ्या मुलीनं मोबाईल आणला, एवढा आणला, मग ड्रेस आणला, मग त्याच्या गाडीवर बसून गेली, मग 4-5 जणांना अत्याचार केला, मग तिला मारून टाकलं. आता एक बडतर पोलीसवाल्याची घटना घडली ना चिमूरची. बरं आपण म्हणू पोरं पोरी नमरीपणा करतात, लगन होईल बाया माणसं. आता असं बोललं म्हणजे वाईट वाटते बायाले माणसाले, वाईट नका वाटू देऊ, ऐकाच लागत. या मोबाईलच्यानं माणसालाही पैसा हरामाचा वाढला की जुनी बायको बरी दिसत नाही, तो लागते नवीन फेसबुकच्या नादात.
मेरे रश्के कमर तूने पहली नजर.
गजानन तू टॉकीज मध्ये झाला काय काय झालं? म्हणून माझ्या भावांनो, शिरपूरची आपल्या चिमूरची घटना आहे परवाची, पेपरला वाचलं तू लोकमतला. तो बडतर पोलीसवाला होता, नोकरी गेलती त्याची मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात, आणि त्याच्यासोबत शाळेत शिकली ते चिमूरची बाई, तिचं होतं दुकान.
हा, कॉस्मेटिक.
कॉस्मेटिक.
मग तिचं दुकान होतं, ते गेली माल आणायला गांधी बागले. आता गांधीजीच्या पुतळ्यासमोरच
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
ज्यानं कस्तुरबाले मरेपर्यंत, अरे काही दिवसानं कस्तुरबाले बायको नाही म्हटलं गांधीजीनं, मायचा दर्जा दिला. तुकारामानं काही दिवसानं जिजाबाई.